निधी दलित वस्तीचा अन खर्च पाणंद रस्त्यावर. पन्हाळा तालुक्यातील करंजफेण येथील प्रकार. नागरिकांची पन्हाळा गट विकास अधिकाऱ्यांकडे निवेदनावर तक्रार. पन्हाळा तालुक्यातील करंजफेण येथील दलित वस्ती विकास निधीची सुमारे 7 लाख रुपये रक्कम पाणंद रस्त्यावर खर्च केल्याची घटना उघडकीस आली आहे. एकीकडे करंजफेण येथील दलित वस्तीमध्ये गटारी तसेच मूलभूत सुविधा नाहीत आणि दलित वस्ती विकास निधी मात्र पाणंद रस्त्यावर खर्च असा प्रकार झाला आहे. याबाबत सागर बापू कांबळे तसेच अन्य ग्रामस्थांनी पन्हाळा पंचायत समिती गट विकास अधिकारी सोनाली माडकर यांना कागदोपत्री पुराव्यासह तक्रार निवेदन दिलं आहे. करंजफेण येथील दलित वस्तीचा सांकेतिक क्रमांक 127 आहे. या दलित वस्तीमध्ये बौद्ध तसेच मातंग समाजाचे लोक राहतात, पण या वस्तीत अनेक ठिकाणी गटारी नाही. गटारी तसेच अन्य मूलभूत सुविधावर दलित वस्ती विकास योजनेचा पैसा खर्च करण्याऐवजी हा निधी शेरीपट्टी नावाच्या पानंदीकडे जाणाऱ्या मार्गावर सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करण्यासाठी वापरल्याचं चित्र आहे. दलित वस्ती विकास निधी इतरत्र खर्च करण्याच्या या प्रकारामुळं करंजफेण ग्रामपंचायतीच्या सरपंच, ग्रामसेवक यांच्यावर कारवाईची मागणी देखील सागर कांबळे यांनी Maharashtra Janman Vartaशी बोलताना व्यक्त केली. दरम्यान या योजनेचा पैसा इतरत्र खर्च होण्यामागे BDO कार्यालयाचं सोयीस्कर दुर्लक्ष देखील तितकंच कारणीभूत असल्याची चर्चा आहे. सरपंच प्राजक्ता कांबळे यांनी दलित वस्ती असल्या ठिकाणीच निधी खर्च केल्याचा दावा केला आहे.